लाडकं लाडकं चाललंय सध्या, एक महिना फक्त लक्षात ठेवा, पत्रकार आहे म्हणून सांगते. लाडकी बहिणीला नोव्हेंबरमध्ये पैसे मिळतात का बघा. जय जय रघुवीर. सत्ता हवी, संपत्ती हवी आणि ऐश्वर हवं, मान सन्मान हवा, लोकेशना हवी, आणि हे सगळं ज्याच्याकडे असेल तो या जगामध्ये धन्य असं सर्वसामान्य माणसं समजतात. या धन्यतेच्या कल्पना सर्वसामान्यांच्या, पण सगळ्यांना सगळं हे मिळत नाही एका जन्मात. कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही, तुकाराम महाराज म्हणाले. काही सजे काही न सजे, सर्व सजे तर अवघेच होती राजे, समर्थ म्हणाले. काहींना काही मिळतं, काहींना काही मिळतं, सगळ्यांना सगळं सजलं तर सगळेच राजे होतील. सगळेच राजे व्हायला लागले तर मग समाजाचं काय होणार? रामकृष्ण परमहंस म्हणत असत की प्रपंच म्हणजे तीन पायाचा मोडका चौरंग, एक पाय नेहमी मोडलेलाच असतो. कोणाचाही सगळं काही सगळं उत्तम नसतं, एखादा पाय मोडलेला असतो. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये जास्तीत जास्त गोष्टी ज्याच्याकडे आहे त्याला समर्थ म्हणाले, जगी जाणीजे योग हा सुकृताचा. या जगामध्ये जर पूर्व सुकृत असेल तर हा जगी जाणीजे योग हा सुकृताचा. पूर्व सुकृत अनेक जन्मांचं फळाला आलं तर हे सगळं होतं. पण भारतीय अध्यात्मशास्त्र याच्या पुढचं सांगते, या ऐहिक आणि देहाच्या धन्यतेच्या कल्पनेचा फक्त विचार करत नाही. भारतीय तत्वज्ञान आणि अध्यात्मशास्त्र हे देहातीत होण्याच्या संकल्पनेचा विचार करतं. केवळ देहाच्या सुखसुविधांचा विचार करत नाही, तर देहातीत होऊन शाश्वत सुखाचा विचार करतो. आणि म्हणून पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाहि माम. पुनरपि जननम पुनरपि मरणम हे ज्याच्या अधिष्ठानावर चाललंय, लक्षात घ्या, ज्या चैतन्याच्या जीवाच्या अधिष्ठानावर पुनरपि जननम पुनरपि मरणम चाललेलं आहे, त्या चैतन्याचा साक्षात्कार करून घेऊन शाश्वत सुखाची अर्थात मोक्ष सुखाची प्राप्ती करून घेणं हे भारतीय धन्यतेच्या कल्पनेचा परमोच्च बिंदू आहे.
आणि ही भारतीय अध्यात्मक शास्त्राची परमोच्च धन्यतेची कल्पना असल्यामुळे पाश्चात्य देहभोगवादी संस्कृती आणि भारतीय अध्यात्मप्रधान मोक्षवादी संस्कृती याच्यामध्ये सतत क्लॅश चाललेले आहेत. आणि सध्या तर नुसतं टरवाईल चाललेलं आहे, कारण लोकांना कळतच नाहीये हे खरं का ते खरं. मोक्ष सुख कोणी बघितलंय? आता मजा मारायला मिळते ना, चला निघून मजा करून घ्या. म्हणजे पुन्हा चार्वाक संस्कृती यायला लागली आहे, कारण अति पैसा, या पैशाचे करायचे काय, पुन्हा पुन्हा सांगते. त्यामुळे भारतीय अध्यात्मशास्त्र हे मोक्ष सुखाच्या प्राप्तीमध्ये धन्यतेची कल्पना मानतं. सर्व संत सत्पुरुष याच्यामध्येच धन्यता सांगतात आणि म्हणून हरिभक्तीमध्ये खऱ्या अर्थाने धन्यता आहे. श्लोककार ठिकाणी म्हणतात, लोके सधन्यः शशुचिः सविद्वान मखैस्तपोभिः सगुणैर्वरिष्ठः ज्ञाता सदाता सत्सत्यभक्तः आणि यस्यासि भक्तिः पुरुषोत्तमाख्यै. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. लोके सधन्यः शशुचिः सविद्वान, या जगामध्ये धन्य कोण आहे? शेवटच्या चरणामध्ये सारखं उत्तर आहे, यस्यासी भक्ती ही पुरुषोत्तमाख्ये. ज्याच्या अंतःकरणामध्ये त्या पुरुषोत्तम भगवानची भक्ती आहे तो या जगामध्ये धन्य आहे. लोके सधन्य सशुची, शुची म्हणजे पवित्र. या जगामध्ये सर्वात पवित्र कोण आहे? यस्यासी भक्ती पुरुषोत्तमाख्ये. भगवंताची भक्ती करायला लागल्यानंतर अपवित्रता तिथे राहतच नाही. गीतेमध्ये सांगितलंय, अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्षम स बाह्याभ्यंतर शुचिः. दृष्टांत द्यायचा झाला तर स्वतः पांडवांनीच सांगितलंय, युधिष्ठिराने स्वतः युधिष्ठिर सांगतायत, भगवान गोपाल कृष्णाच्या भक्तीमुळे आमच्या कुळाचं मंगळ झालं. तसं पाहिलं युधिष्ठिर सांगतात ना, तर आमचं कुळ हे अमंगळ आहे. आमच्या कुळाचा जर इतिहास पाहिला तर तो काही चांगला नाही. काय आहे? आमचे भीष्म पितामह हे त्यांच्या आईला कन्यावस्थेमध्ये प्राप्त झालेले आहेत. त्याला लोळप असं म्हणतात, लोळप प्रकारचा जन्म आहे. आमचे वडील पांडुकुमार हे त्यांच्या आईला वैधव्यावस्थेमध्ये प्राप्त झालेले आहेत, त्याला गोळप असं म्हणतात. आमच्या पाचही पांडवांचा जन्म हा विविध देवांच्या तेजापासून निर्माण झालेला आहे. बर, एवढं करून पाचही जणांमध्ये काय झालं तर चुकून आम्ही एकच पत्नी केली.
ती एक पत्नी असणारी जी द्रौपदी आहे ती सुद्धा भगवान कृष्णाची भक्तच आहे. पण एवढं असून सुद्धा आम्ही रणांगणामध्ये एवढा पराक्रम गाजवला, पण गाजून काय केलं तर आमच्याच स्वकीयांना मारून टाकलं. आमच्या स्वकीयांची हत्या आमच्याकडनं घडली. आणि एवढं सगळं असून सुद्धा केवळ एका भगवान कृष्णाच्या कृपेमुळे आणि भक्तीमुळे आमच्या सगळ्यांचं कल्याण झालं आणि या जगामध्ये आम्ही अमर झालो. अजूनही आपण पांडवांचं, भगवान कृष्णाचे भक्त, द्रौपदीला सुद्धा भगवान श्रीकृष्णाची भक्त म्हणून आपण तिला नावाजतो. तेव्हा सर्वात श्रेष्ठ जर पवित्र कोण असेल, सशुचिही कोण, यस्यास्ति भक्ती ही पुरुषोत्तमाख्ये, ज्याच्या अंतःकरणात भक्ती आहे. सविद्वान, या जगामध्ये विद्वान कोण आहे? भरपूर वेदशास्त्रांचा अभ्यास केला म्हणजे विद्वानाच्या वेगवेगळ्या असू शकतात. किंबहुना आपल्या ऐहिक कल्याणाच्या धन्यतेचा सर्वसामान्यांच्या कल्पना आणि समर्थांसारख्या सत्पुरुषांच्या, संत सत्पुरुषांच्या धन्यतेच्या कल्पना, या पारलौकिक कल्याणाच्या कल्पना याच्यामध्ये बराच फरक आहे. किंबहुना जमीन आसमानाचा फरक आहे असं म्हणलं तरी चालेल. आणि म्हणून आजच्या अभंगामध्ये आपण धन्यता या एकाच गोष्टीवर कॉन्सन्ट्रेशन करणार आहोत, कारण एवढाच फक्त वाक्य बघायचं, धन्य तो संसारी हरिभक्ती करे. संसार म्हणजे सवेच स्वार, नाही मरणास उदार, मापी लागले शरीर घडी रे घडी, समर्थ म्हणाले. संसार ती संसारा, संसाराची व्याख्या केली आहे, येणं आणि जाणं, या जगामध्ये जन्म घेणं आणि इथून मृत्यू पावणं, हे जीवाचं संसरण सारखं चाललंय. ये जा ये जा ये जा, 84 लक्ष जीवयोनीमध्ये. आणि म्हणून संसार म्हणजे सवेच स्वार, कोण समव येईल कैचा याचा नव्हे की भरोसा, जैसे पक्षी दाही दिशा उडवणी जाती. क्षणार्धामध्ये पापणी लवते न लवताय तो क्षणार्धामध्ये जीव निघून जातो या जगामधून. कळत नाही आपल्याला कधी. अहो आज तर काल तर भेटले आणि रात्री सकाळी सांगतायत नाहीयेत. माशी पाक पाकडी तवय सरे असं सांगितलं ज्ञानोबांनी. माशीचा पंख उडवण्यासाठी जेवढा क्षण लागतो त्या क्षणामध्ये जीव या जगात निघून जातो. आणि म्हणून धन्य तो संसारी, या संसारामध्ये आल्यानंतर धन्यता जर कशामध्ये असेल, कृतार्थता कशामध्ये असेल, जीवनाचं सार्थक कशामध्ये असेल, तर ते हरिभक्तीमध्ये आहे असं समर्थ ठासून सांगतात. धन्य तो संसारी हरिभक्ती करे. पण आपल्या सर्वसामान्य धन्यतेच्या कल्पना काय असतात? उत्तम घराण्यामध्ये जन्म मिळावा, उत्तम माता पिता मिळावे, उत्तम संस्कार मिळावे, उच्च शिक्षण मिळावं. सध्याच्या काळामध्ये देशात नाही परदेशात उच्च शिक्षण मिळावं.
काही लाखांची नाही, आता काही कोटींची नोकरी मिळावी. सध्या IIT पवईमध्ये 4 कोटीचं पॅकेज मिळतंय हुशार विद्यार्थ्यांना. IIT पवईमध्ये त्यांच्या प्लेसमेंट्स असतात, त्याच्यामध्ये आत्ता 22 जणांना 4 कोटीचं पॅकेज मिळालं वर्षाचं, म्हणजे महिन्याचा पगार किती मोजा. आणि या पैशाचं करायचं काय? या टोपी खाली दडलाय का, तसं या पैशाच्या खाली दडलाय काय, आणि करायचं काय त्याचं, आणि काय करायचं? मग आमच्याकडे आहे पुण्यामध्ये ड्रग हब झालंय सगळं, हुक्का पार्लर झाली आहे, मुली फका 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 सिगरेट ओढत आमच्या फर्ग्युसन रोडवर जात आहेत. आधी फर्ग्युसन रोडवर होते, आता सदाशिव पेठेमध्ये आमच्या पायरीवर बसतात सिगरेट ओढत. नुसतं सिगरेट नाही, मग नंतर त्याच्यामध्ये पेय येतं, मग ड्रग्ज येतात, मग परत अनैतिक गोष्टी येतात, सगळ्या येतात. कारण पैशाचं करायचं काय, या पैशाचे करायचे काय? मग इथलं काही सुख समृद्धी भोगून झाली की मग परदेशात जाऊन सुख समृद्धी भोगायची. सांगायचा उद्देश धन्यतेच्या कल्पना. मग उच्च शिक्षण झालं, उच्च पद्धतीची नोकरी मिळाली, उत्तम जोडीदार मनासारखा मिळावा, उत्तम संतती व्हावी, सुशील सुंदर अशी पत्नी मिळावी. मुलींना वाटतं की 1 कोटीचं पॅकेज असलेला मुलगा मिळावा. मुला मुलींची लग्न होत नाहीत, त्यामुळे 35-40 वर्षापर्यंत सध्या मोठा प्रॉब्लेम होऊन बसलाय, कारण दोघंही 1 कोटी कमवत आहेत. आता करायचं काय? मी मागे हटणार नाही, तू मागे हटायचं नाही. गाडी घोडा हवा, उत्तम 2-2 कोटी 2.5 कोटीचे बंगले हवेत, बंगले नाही तर फ्लॅट हवेत.
राम राम जय राम. पतित पावन पूर्ण कामा, पतित पावन, पतित पावन, पतित पावन. पतित पावन, पतित पावन, पतित पावन, पतित पावन पूर्ण कामा कामा राम जय राम जय जय राम राम.
नाळ काल.